नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही गोष्टींची माहिती द्यायची आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही इथे तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. या सर्व्हिसेसमध्ये आपले फ्री कोर्सेस, आपलं प्रीमियम ग्रुप, त्यानंतर पेड कोर्सेस अशा सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचसोबत आता आपण दररोज जे लाईव्ह सेशन घेतो त्या लाईव्ह सेशनचं नोटिफिकेशन सुद्धा आपल्या ॲपच्या माध्यमातून दिलं जातं. सेशन नऊ वाजता चालू होणार असतं, साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान तुम्हाला ॲपमध्ये नोटिफिकेशन येतं आणि त्या नोटिफिकेशनवर जर तुम्ही फक्त क्लिक केलं तरी तुम्ही काय करू शकता, नऊ वाजता या आपल्या लाईव्ह सेशनला जॉईन करू शकता. म्हणजे तुम्हाला ग्रुपमध्ये जाऊन लिंक शोधणं, त्याला क्लिक करणं या सर्व गोष्टी करण्याची गरज नाही. फक्त तुम्ही त्या नोटिफिकेशनवर क्लिक करायचं आहे की डायरेक्टली तुम्हाला आपल्या यूट्यूबला रिडायरेक्ट केलं जातं आणि लाईव्ह सेशन तुम्ही अटेंड करू शकता. तर ह्या पद्धतीनं ॲपमध्ये आपण आता एक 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 सुविधा द्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही जर अजूनही ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर आत्ताच करा. त्यासाठी लागणारी जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये तुम्हाला ती लिंक मिळेल. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती घेऊया. उद्या म्हणजे शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लाईव्ह मार्केट सेशन जे आहे हे सर्वांसाठी असणार आहे. तुम्ही फ्री कोर्सचे सदस्य असाल, प्रीमियम ग्रुपचे सदस्य असाल, पेड कोर्सचे सदस्य असाल, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल किंवा नसेल, सर्वजण उद्याचं लाईव्ह सेशन अटेंड करू शकतात. आणि तुम्हाला माहिती आहे की सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी आपण सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन ठेवतो. ह्या सेशनची जी वेळ आहे ही सकाळी नऊ ते साडेदहा अशी आहे. ह्या वेळामध्ये आपण लाईव्ह मार्केटमध्ये मार्केटचं विश्लेषण करतो, त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे आपण हे सकाळी लाईव्ह सेशन घेत असतो. तुम्ही जर अजूनपर्यंत जॉईन केलं नसेल तर एकदा जॉईन करून बघा, तुम्हाला त्या लाईव्ह सेशनचं जे महत्त्व आहे ते लक्षात येईल. त्यानंतर आपण आता पुढे जाऊया आणि आपण शेवटच्या टॉपिकवर येऊया आणि त्यानंतर आपल्या मूळ विषयाला सुरुवात करणार आहोत. तर हा टॉपिक आहे पेड कोर्सेसचा. आपल्याला माहितीच आहे की आपले वेगवेगळे पेड कोर्सेस आहेत आणि ह्या पेड कोर्सच्या जुलै दोन हजार पंचवीस बॅचसाठी आता प्रवेश सुरू आहेत. यामध्ये आपण नुकताच लॉन्च केलेला जो आत्मा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांच्या आधारे मार्केटचं अचूक विश्लेषण कसं करायचं हे शिकतोय. हा कोर्स, ह्या कोर्स सकट आपले जे उरलेले कोर्स आहेत, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स असेल, ऑप्शन Trading कोर्स असेल, कॉम्बो कोर्स असेल, अशा चारही कोर्सच्या जुलै दोन हजार पंचवीस बॅचसाठी आता प्रवेश सुरू आहेत. लवकरात लवकर तुम्ही प्रवेश घेऊ शकता. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा, तुम्हाला या सर्व कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की निफ्टी फिफ्टीमध्ये आज गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि आज जे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी लाईव्ह सेशन होतं त्यामध्ये मी ह्या लेवल दिलेल्या होत्या. पहिलं टार्गेट कालच आलेलं होतं, दुसरं जे टार्गेट होतं ते ह्या लेवलला होतं पंचवीस हजार दोनशे पंचावन्नच्या आसपास आणि फायनल टार्गेट इथे होतं. तर त्यामुळे मी सांगितलं होतं की शॉर्ट टर्ममध्ये आपलं पहिलं टार्गेट आलेलं आहे, त्यामुळे शॉर्ट टर्ममध्ये जी तेजी चालू आहे ती आता रिव्हर्स होऊ शकते, बरोबर. आणि अशा वेळेला आपल्याला काय होऊ शकतं की इथून कुठून तरी फक्त एक अपेक्षा अशी होती की पंचवीस हजार दोनशे पंचावन्नची ही जी लेवल आहे ह्या लेवलला एकदा टच व्हावं, पण थोडंसं दहा बारा पॉईंटसाठी ते टार्गेट आलं नाही. पहिलं टार्गेट आलं की आपल्याला मॅक्झिमम गोष्टी होऊन जातात आणि रिव्हर्सल बघायला मिळालं. आणि आज त्यात काय होतं की रिव्हर्सल डेट सुद्धा होती. तुम्हाला आठवत असेल की सोमवारी आपण जे विश्लेषण केलं होतं एकवीस तारखेला, तर एकवीस तारखेलाच मी तुम्हाला काय सांगितलं होतं की हा आठवडा व्होलाटाईल असणार आहे, या आठवड्यामध्ये खूप घडामोडी घडणार आहेत आणि ह्या आठवड्यामध्ये आपण कुठलाही ट्रेड थोड्या वेळासाठी होल्ड करा, जास्त वेळासाठी होल्ड करू नका, कारण पट रिव्हर्सल पटापट येतील. तुम्ही बघू शकता एकवीस तारीखच्या आधी आपल्याला काय दिसत होतं, खूप मोठं सेलिंग झालेलं दिसत होतं. मी इथे तुम्हाला दाखवतोय, हे खूप मोठं सेलिंग झालेलं होतं. एकवीस आणि बावीस तारीख रिव्हर्सलची सांगितली होती, तुम्ही चेक करू शकता. एकवीस तारखेला रिव्हर्सल आलं, बरोबर. बावीस तारखेला थोडंसं खाली आलं, बरोबर, पण पूर्ण खाली आलं नाही, म्हणजे हे रिव्हर्सल जे होतं हे कंटिन्यू राहिलं. त्यानंतर तेवीस तारखेला आपण काहीच सांगितलं नव्हतं, तर तेवीस तारखेला हे कंटिन्यू झालं, म्हणजे एकवीस तारखेला आलेलं रिव्हर्सल तेवीस तारीखपर्यंत कंटिन्यू राहिलं. त्यानंतर सोमवारीच मी ॲस्ट्रोच्या साहाय्यानं तुम्हाला सांगितलं होतं की चोवीस आणि पंचवीस ह्या दोन तारखांना सुद्धा रिव्हर्सल येणार.
तुम्ही इथे बघू शकता आज रिव्हर्सल आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे एकवीस तारखेला जी तेजी चालू झाली होती ती आज अखेर आपल्याला थांबली आणि खालच्या दिशेनं किंमत यायला सुरुवात झाली. म्हणजे आपण ॲस्ट्रोच्या साहाय्यानं ज्या काही लेवल सांगतो किंवा ॲस्ट्रोच्या साहाय्यानं ज्या काही तारखा सांगतो त्या किती अचूक पद्धतीनं काम करतात हे तुमच्या इथे लक्षात आलं असेल. हे झालं आपण काय सांगितलं होतं आणि कशा प्रकारे मार्केटनं त्याला रिस्पॉन्ड केलंय. आता आपल्याला बघायचं की उद्या नक्की काय होऊ शकतं. तर उद्या आता आपण जर बघितलं तर पंचवीस हजार पस्तीसच्या आसपास पूर्वी बावीस तारखेला लो बनला होता. हा लो ना उद्यासाठी फार महत्वाचा आहे, कारण ह्या ठिकाणी आज सुद्धा आपल्याला लक्षात येईल की इथे सपोर्ट घेतला गेलाय. तुम्ही जर बघितलं तर आज जी आपण वेळा दिल्या होत्या त्या वेळा सुद्धा आपल्याला परफेक्ट काम करताना दिसल्या. एक वेळ इथे सांगितली होती, एक वेळ इथे सांगितली होती, बरोबर. ह्या वेळेच्या आसपासच डे लो बनलेला दिसतोय, बरोबर. तर त्या पद्धतीनं आता मी मुद्दाम त्या सर्व डिटेल सांगणार नाही, कारण तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये ह्या सर्व गोष्टी सांगितलेल्या असतात. ज्यांना लाईव्ह सेशन अटेंड करता येत नाही त्यांनी त्याचं रेकॉर्डिंग अवश्य बघावं. तर आता इथे काय झालंय की ही लेवल फार महत्वाची आहे. जर समजा इथून खाली जायला लागलं आणि पंचवीस हजार पस्तीसच्या खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, थोडंसं आणखीन खाली जाऊ शकतं, पंचवीस हजारची लेवल येऊ शकते, चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तरची लेवल येऊ शकते आणि चोवीस हजार नऊशे पन्नास पर्यंत सुद्धा किंमत खाली जाताना आपल्याला दिसू शकते. तर त्यामुळे आणखीन थोडं खाली जाण्याची शक्यता जर पंचवीस हजार पस्तीसची लेवल ब्रेक झाली तर बघायला मिळेल. अन्यथा काय होईल, अन्यथा जर इथूनच वर जायला लागलं तर आपल्याला, आणि हा हाय जर म्हणजे पंचवीस हजार शंभरच्या आसपास असणारा हा हाय ब्रेक झाला तर आपल्याला डब्ल्यू पॅटर्न सुद्धा उद्या मग सकाळी बघायला मिळेल. या पद्धतीनं आपल्याला इथे झालंय आणि इथनं जर वर जायला लागलं तर आपल्याला असा डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळेल आणि मग त्या केसमध्ये आपल्याला पुन्हा एक शॉर्ट टर्म मध्ये छोटीशी तेजी बघायला मिळू शकते. तर खाली जाण्याची शक्यता जास्त आहे, वर येण्याची शक्यता कमी आहे. पण आपल्याला काय आहे, सध्या ट्रॅप करण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर त्यामुळे कदाचित एवढं सेलिंग झालंय तर उद्या फ्लॅट किंवा गॅप अप ओपन होऊन थोडंसं वर राहण्याची पण शक्यता नाकारता येत नाही. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला ही पण शक्यता इथे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. तर उद्या तुम्हाला ह्या लेवलवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे आणि अधिकचं जे काही विश्लेषण असेल ते उद्या लाईव्ह सेशनमध्ये आपण करणारच आहोत. तर त्यामुळे उद्याचं लाईव्ह सेशन अटेंड करायला अजिबात विसरू नका. त्यासाठी आपले ग्रुप जॉईन करा, ॲप डाउनलोड करा, म्हणजे सगळ्या बाजूने तुम्हाला त्याची लिंक मिळेल आणि नऊ वाजता तुम्ही सेशन अटेंड करू शकाल. तर हे झालं निफ्टीचं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करूया. बँक निफ्टीमध्ये आज मार्केट ओपन होण्यापूर्वीच तुम्हाला ही लेवल, ह्या दोन लेवल सांगितल्या होत्या आणि ह्याचं महत्त्व सुद्धा सांगितलं होतं. अर्थात प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांना होतं, कारण ह्या ठिकाणी रेझिस्टन्स आहे असं सांगितलं होतं. त्याच्या वर ओपन होतंय आणि ओपन झाल्या झाल्या लगेच खाली आलं. म्हणजे हा जो आपल्याला ब्रेकआउट दिसल्यासारखा दिसला हा काही टिकला नाही, फॉल्स ब्रेकआउट होता, फेकआउट होता आणि त्यानंतर आपल्याला इथे सेलिंग आलं. मग सांगितलेली जी वेळ होती त्याच्या आसपास छोटंसं रिव्हर्सल आलं.
परत जर बघितलं, सांगितलेली वेळ जी होती त्याच्या आसपास इथे आपल्याला लो सुद्धा बनला, डे लो सुद्धा बनलाय आणि त्यानंतर आपल्याला छोटासा बाउन्स येऊन किंमत इथे थांबलेली आहे. आता उद्या काय होऊ शकतं याच्यामध्ये, तर उद्या आपल्याकडे काय आहे की दोन गोष्टी लक्ष ठेवल्या पाहिजेत. एक म्हणजे हा जो लो आहे हा ब्रेक होतोय का, की हा हाय ब्रेक होतोय, बरोबर. जर हा लो ब्रेक झाला तर आपल्याकडे काय होईल, एम पॅटर्न तयार होईल, बरोबर. अशा प्रकारे एम पॅटर्न तयार होईल. जर समजा हा हाय ब्रेक झाला तर काय होईल आपल्याकडे, आपल्याकडे मग डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. अशा पद्धतीनं जर वर जायला लागलं तर एम पॅटर्न किंवा डब्ल्यू पॅटर्नचं आपल्याला उद्या हे होताना, फॉर्मेशन होताना दिसू शकतं आणि त्यानुसार मार्केटमध्ये आपल्याला उद्या मुवमेंट बघायला मिळेल. तर त्यामुळे उद्या सुरुवातीची थोडीशी मुवमेंट आपण बघितल्यानंतर आपल्याला मार्केटचा अंदाज येऊ शकतो. तसंही आपल्याला कळलेलं आहे की चोवीस तारखे ही रिव्हर्सल डेट होती, याच्या आधी तेजी चालू होती, चोवीसला रिव्हर्सल होऊन मंदी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला बँक निफ्टीचं सुद्धा विश्लेषण लक्षात आलं असेल. आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला वरचं आता इथे शॉर्ट टर्मच्या टार्गेट्स दिली नव्हती, पण साधारणपणे शॉर्ट टर्मची टार्गेट्स अशा पद्धतीने होती. तर इथे अपेक्षा अशी होती की ह्या दुसऱ्या लेवलपर्यंत टच व्हावं आणि मग खाली यावं, पण जिथे ओपन झालं तिथनंच सेलिंग स्टार्ट झालं. कारण आज काय होतं, आज रिव्हर्सल डेट होती आणि कधी कधी काय असतं रिव्हर्सल डेटला, आता जे आपले आत्मा कोर्सचे स्टुडंट आहेत त्यांना माहिती असेल की रिव्हर्सल डेटच्या दिवशी तिथी कुठली आहे त्याला सुद्धा महत्त्व असतं. आज अमावस्या होती आणि अमावस्या असल्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला एक जोरदार सेलिंग बघायला मिळालं. अमावस्येच्या दिवशी जनरली मोठ्या मुवमेंट्स होतात, तर त्या पद्धतीनं आपल्याला ती मुवमेंट इथे बघायला मिळाली आणि खूप मोठं सेलिंग झालंय. आता सेन्सेक्समध्ये सुद्धा आपल्याला ही खालच्या बाजूला ब्याऐंशी हजार एकशे दहाची जी लेवल आहे ही लेवल अतिशय महत्वाची आहे. इथे काय झालंय बघा, एकदा खाली आलं वर गेलं, परत खाली आलं परत वर गेलं, परत खाली येताना म्हणजे ही लेवल काही ब्रेक नाही झाली आहे प्रॉपर पद्धतीनं. तर आता आपल्याला चेक काय करायचंय, ही लेवल अशीच टिकते का? जर अशीच टिकत असेल तर काय होईल, मग इथून वर जायला लागलं तर आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळेल. ओके, ह्या पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळेल. नाही झालं तर मग एम पॅटर्न बघायला मिळेल. ओके, म्हणजे इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इथून इथपर्यंत गेलं, इथून इथपर्यंत जाऊन जर खाली यायला लागलं तर इथे एम पॅटर्न दिसेल. हा छोट्या टाइम फ्रेमवरचा असेल. आपल्याला इथे खरं म्हणजे हा आणि हा हाय आपल्याला हवा तसा नाहीये, पण इथून जर मोठ्या टाइम फ्रेमवर बघितलं तर मोठ्या टाइम फ्रेमवर सुद्धा आपल्याला लक्षात येऊ शकतं की अशा प्रकारचा एम पॅटर्न इथे दिसू शकतोय. तर त्यामुळे उद्या एम किंवा डब्ल्यू पॅटर्न बनल्यानंतर आपल्याला एक चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते, असं तिन्ही इंडेक्समध्ये दिसतंय. तर माझ्या मते उद्या काय होऊ शकतं याचा अंदाज तुम्हाला आत्ता आला असेल.
उद्याचं विश्लेषण आपण उद्या लाईव्ह सेशनमध्ये करणार आहोत आणि उद्याचं सेशन सर्वांसाठी असणार आहे, त्यामुळे उद्या अटेंड करायला अजिबात विसरू नका. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय. मात्र जाता जाता जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्ही नवीन असाल आणि जर तुम्हाला Share Market Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप आहेत तर ते जॉईन करणं आवश्यक आहे. ह्या ग्रुपची लिंक कुठे आहे तर ह्या ग्रुपची जी लिंक आहे ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही सर्व ग्रुप आपले जॉईन करू शकता. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम करणं आवश्यक आहे ते म्हणजे आपला ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केला पाहिजे. जर तुमच्याकडे अजूनही ॲप डाउनलोड केलेला नसेल तर लवकर हा ॲप डाउनलोड करा. याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याबरोबर कमेंट सेक्शनमध्ये पहिल्याच कमेंटमध्ये तुम्हाला ही लिंक मिळू शकेल. एकदा ह्या दोन गोष्टी केल्यात, ग्रुप जॉईन केलात आणि ॲप डाउनलोड केलात की तुम्ही Share Market Marathi परिवाराचे सदस्य झालात. त्यानंतर आता तुम्ही एकदा सदस्य झाल्यानंतर तुम्हाला हे माहीत पाहिजे की आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण आपण कशा पद्धतीने देतो. तर ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सेस, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेस. तर अशा तीन लेवलमध्ये आपण हे शेअर मार्केटचं शिक्षण देत असतो. हा जो पहिला फ्री कोर्स आहे त्याविषयी माहिती सांगतो. आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर उद्या जे लाईव्ह सेशन असणार आहे, सोमवार, बुधवार, शुक्रवार, आठवड्यातनं तीन दिवस जे लाईव्ह सेशन असतं हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर तुम्हाला याचं नाव देतानाच FreeCourse असं दिलंय, त्यामुळे आपण तीन कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. आता ते कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट आहेत म्हणजे ते साधेसुधे आहेत का? अजिबात नाहीत. तर तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये एकदम नवीन असाल आणि तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला ShareMarket starter course हा एकदम पॉवरफुल आणि सर्वात जास्त लोकप्रिय असणारा कोर्स आहे, तो तुम्ही बघू शकता. बरोबर, हा पहिला कोर्स आहे. सर्व आपल्याला कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत. ओके, तर पहिला कोर्स आहे ShareMarket स्टार्टर कोर्स, ज्याच्यामध्ये तुम्हाला शेअर मार्केटच्या सर्व बेसिक संकल्पनापासून सर्व गोष्टी लक्षात येतील. एकदा तुम्हाला शेअर मार्केटच्या सर्व कन्सेप्ट क्लिअर झाल्या की तुम्हाला काय असणार, तुम्हाला असं वाटत असणार की आपल्याला आता अनालिसिस करायला शिकता आलं पाहिजे. तर त्याच्यासाठी आपला दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा कोर्स इतका उत्तम बनवलेला आहे की कोणत्याही पेड कोर्समध्ये इतकं डिटेलमध्ये शिकवलं जात नाही, इतक्या डिटेलमध्ये आपण टेक्निकल अनालिसिस कसं करायचं असतं हे शिकवलेलं आहे. तर तो कोर्स तुम्ही शिकू शकता. एकदा तुम्हाला बेसिक यायला लागलं, टेक्निकल अनालिसिस यायला लागलं की तुम्हाला वाटणार की मला ट्रेडर व्हायचं आहे. आपल्या तिसऱ्या कोर्सचं नावच ते आहे, मला ट्रेडर व्हायचं आहे. तर ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतात याची अतिशय इत्थंभूत आणि सखोल माहिती तुम्हाला त्या कोर्समध्ये सांगितलेली आहे. म्हणजे ह्या अशा टोटल पाच गोष्टींचा मिळून एक बुके तयार झाला आहे आणि त्याला आपण नाव ठेवलंय FreeCourse. तर तुम्हाला ह्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. तर हे झालं फ्री कोर्स विषयी. फ्री सगळे कोर्सेस आपले ॲपमध्ये उपलब्ध आहेतच. त्यानंतर दुसरी आपली लेवल आहे प्रीमियम ग्रुपची. प्रीमियम ग्रुप विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि ते ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती रिप्लायमध्ये दिली जाईल. त्यानंतर पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज टाईप करून तो ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला पेड कोर्सेसची अधिक माहिती सांगितली जाईल. लक्षात ठेवा, जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत तसंच प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप सुद्धा ॲपमधनंच मिळू शकते. त्याचसोबत आपले सर्व पेड कोर्सेसचे ॲडमिशन सुद्धा आपण ॲपमध्येच करू शकतो. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, ज्यामध्ये आपला आता नवीन आलेला हा जो मेगा कोर्स आहे याचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश आहे. तर ही झाली तुम्हाला आवश्यक असणारी, नवीन सदस्यांना आवश्यक असणारी माहिती. आजचा व्हिडिओ आपण आता शेवटी आणलेला आहोत आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगलीच कमेंट ही माझ्यासाठी प्रेरणा म्हणून काम करते आणि त्याच्या जोरावरच रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय, अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.